नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. हिवाळ्याचे दिवस आहेत आणि आपल्या कोल्हापूर भागामध्ये ऊस तोडणी आणि गवत कापणीचे काम चालू आहे. शेतकरी वर्षभर आपल्या ऊसामध्ये कष्ट करतो, ऊसाला आपल्या मुलासारखा जपतो आणि या सुगीमध्ये शेतकऱ्याचा ऊस कारखान्यामध्ये जातो आणि शेतकऱ्याच्या कष्टाला यश येते. कोल्हापूर भागामध्ये सर्वत्र बागायत शेती नाही, काही भाग डोंगर भाग आहे आणि या डोंगर भागामध्ये पावसाळ्यामध्ये भाताची शेती घेतली जाते आणि हिवाळ्यामध्ये मक्का आणि विविध प्रकारच्या भाज्या केल्या जातात. तर आमचे गाव डोंगर भागामध्ये आहे. आम्ही पावसाळ्यामध्ये भाताची शेती करतो आणि हिवाळ्यामध्ये मक्का, मेथीची भाजी, कोथिंबीर, मुळा, पालक अशा विविध प्रकारच्या भाज्या घेतो. यावर्षी आम्ही मक्याची शेती केलेली आहे, भाज्या लावलेल्या आहेत आणि थोडीशी कलिंगडची शेती देखील केलेली आहे. आता मी तुम्हाला दाखवणार आहे आमचे शेत आणि आमच्या शेतामध्ये आम्ही काय काय लावलेले आहे. तर चला आमचे शेत तुम्हाला दाखवतो. आमच्या शेतीमध्ये मी आलेलो आहे. तुम्ही बघू शकता इथे मक्का लावलेला आहे. मक्का अजून लहान आहे. मक्का मोठा होण्यासाठी अजून दोन महिन्याचा कालावधी लागणार आहे. दोन महिन्यानंतर मक्का मोठा होईल, मक्याला कणसे लागायला सुरुवात होईल. बघा, ही मक्याची शेती अशीच पुढेपर्यंत गेलेली आहे आणि पुढे एक छोटासा तलाव देखील आहे. मी तुम्हाला दाखवतो, आमच्या शेतीच्या खाली छोटासा तलाव आहे. तलावामध्ये भरपूर मासे आहेत, बदक देखील आहेत. तर आता बघूया आपल्याला बदक दिसत आहेत का नाही. आमच्या शेताच्या खाली छोटासा तलाव देखील आहे. तलावाच्या काठाशी बगळे मासे खाण्यासाठी आलेले आहेत आणि दोन बदक देखील पुढे आहेत. मी तुम्हाला हा तलाव दाखवत आहे. या तलावाचे पाणी शेतासाठी यूज केले जाते. या ठिकाणी कोथिंबीर लावलेली आहे. इथे मेथीचे वाफे लावलेले आहेत. बघा, हिरवीगार मेथी किती सुंदर आलेली आहे. हे आणखी दोन दिवसानंतर मेथी उपडून बाजारामध्ये विकण्यासाठी न्यायची आहे. बघा, सुंदर भाजी. आणि पुढे ही भाजी लावलेली आहे, ही अजून लहान आहे, हिला अजून एक आठवडा लागेल मोठी व्हायला. माझी आई आणि माझी बहीण कोथिंबीर उपडत आहेत. ही कोथिंबीर उपडून उद्या बाजारामध्ये विकायसाठी न्यायची आहे. बघा, हिरवीगार कोथिंबीर किती छान आहे.
इथे पण कोथिंबिरीचे दोन छोटे छोटे वाफे आहेत आणि या ठिकाणी मेथीची भाजी होती ती उपडलेली आहे. ही पोकळ्याची भाजी उपडून ठेवलेली आहे. इथे पण मेथीची भाजी आहे. या ठिकाणी मेथीची भाजी उपडून ठेवलेली आहे. उद्या ही भाजी बाजारामध्ये घेऊन जायची आहे आणि तिथे विकायची आहे. मित्रांनो, माझ्या मागे आमची कलिंगडची शेती आहे. आम्ही कलिंगडचे उत्पादन घेत नाही, पण यावर्षी आम्ही बघत आहे की आमच्या शेतामध्ये कलिंगडचे उत्पादन येते की नाही. तुम्हाला दाखवतो. आम्ही दोन वाफ्यामध्ये कलिंगडची शेती केलेली आहे आणि कलिंगड लागायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला दाखवतो ही कलिंगडची शेती आणि छोटी छोटी कलिंगड. हे कलिंगडचे वेल आहेत. वेलाला फुले लागायला सुरुवात झालेली आहे. आम्ही दोन वाफ्यामध्ये कलिंगडचे उत्पादन घेतलेले आहे. बघा, या ठिकाणी कलिंगडच्या वेलाला फुले लागायला सुरुवात झालेली आहे आणि इथे छोटंसं कलिंगड देखील लागलेलं आहे. खालच्या वाफ्यामध्ये अजून थोडी मोठी कलिंगड लागलेली आहेत. मी तुम्हाला दाखवतो. आम्ही ह्या वर्षी बघत आहे की आमच्या शेतामध्ये कलिंगड येतात की नाही. जर उत्पादन चांगले आले तर पुढल्या वर्षी आम्ही कलिंगडची शेती अजून जास्त करणार आहे. कलिंगडच्या दुसऱ्या वाफ्यामध्ये मी आलेलो आहे आणि या ठिकाणी कलिंगड लागायला सुरुवात झालेली आहे. बघा, इथे एक कलिंगड आहे. हे कलिंगड मोठं होण्यासाठी अजून दीड ते दोन महिन्याचा वेळ लागणार आहे. या ठिकाणी पण कलिंगड लागलेलं आहे बघा, आणि फुले लागलेले आहेत वेलांना. बघा, इथे पुढे दोन कलिंगड आहेत, ही थोडी मोठी आहेत. बघा, इथे एक आहे आणि इथे एक आहे. आता कलिंगड लागायला सुरुवात झालेली आहे. आमच्या शेताच्या कोण्यावरती दोन पपईची झाडे आहेत. बघा, ह्या झाडांना खूप पपई लागलेली आहे आणि ही पपई पिकण्यासाठी अजून पंधरा ते वीस दिवसाचा वेळ लागणार आहे. बघा, या दोन झाडांना भरपूर पपई लागलेली आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला मी म्हटलं होतं आम्ही डोंगर भागामध्ये राहतो. आमचे गाव डोंगर भागामध्ये आहे. तर आता तुम्हाला दाखवतो हा डोंगर भाग कसा आहे. आणि या डोंगर भागामध्ये फक्त गवत येते, वरती डोंगरावरती गवत येते आणि हिवाळ्याच्या दिवसामध्ये हे गवत कापले जाते. मी तुम्हाला दाखवतो डोंगर भागातील गवत आणि हे गवत कापल्यानंतर कसे एकत्रित करून ठेवले जाते. तर चला डोंगर भागामध्ये जाऊन गवत बघूया.
समोर तुम्हाला डोंगर दिसत असेल. या डोंगरावरती गवतच गवत आहे. काही ठिकाणी गवत कापलेले आहे आणि गवत कापून एकत्रित करून ठेवलेले आहे. मी आता वरती जाऊन तुम्हाला दाखवतो कापलेले गवत एकत्रित कसे करून ठेवलेले आहे. बघा, या ठिकाणी अजून गवत कापलेले नाही. वरती जाऊन दाखवतो तुम्हाला डोंगरावर असलेले गवत आणि वरून डोंगर खाली बघितल्यानंतर कसा दिसतोय. आता मी डोंगरावरती निघालेलो आहे आणि डोंगरावरती चढत आहे. बघा, या ठिकाणी गवत कापून एकत्रित करून ठेवलेले आहे. याला म्हणतात कात्री. या गवताच्या छोट्या छोट्या कात्र्या आहेत, या जनावरांसाठी एकत्रित करून ठेवलेले आहेत. बघा, वरती डोंगर खूप मोठा आहे आणि या डोंगर भागामध्ये भरपूर गवत येते. हे गवताचे महत्त्व खूप आहे. जनावरांना हे गवत उपयोगी पडते. फक्त हिरवे गवत जनावरांना घातले तर दुधाला फॅट येत नाही. वाळके गवत घातल्यामुळे दुधाला फॅट वाढते. बघा, या ठिकाणी गवत कापून ठेवलेले आहे, ते अजून एकत्रित केलेले नाही. बघा, या ठिकाणी गवत आहे, हे अजून कापायचे बाकी आहे. शेतकऱ्याला खूप कष्ट करावं लागते जीवन जगण्यासाठी. एवढ्या उन्हामध्ये ह्या डोंगरावरती चढून गवत कापावे लागते आणि सायंकाळ झाली की त्या गवताचा भारा बांधून घरी घेऊन जावा लागतो. बघा, शेतकऱ्याचे कष्ट खूप असते. आपण शेतकऱ्याची इज्जत केली पाहिजे. मी आता वरती जाणार आहे डोंगरावरती आणि वरून खालचा निसर्ग कसा दिसतोय हे तुम्हाला दाखवणार आहे. बघा, डोंगरावरती चढताना खूप दम भरतो आणि आपला शेतकरी या डोंगरावर दिवसभर उन्हामध्ये गवत कापत असतो. मी आता डोंगरावरती आलेलो आहे आणि डोंगराच्या एका साईडला भरपूर गवत आहे. बघा, समोर तुम्हाला रोड दिसत असेल. हा रोड आहे कोल्हापूर रत्नागिरी हायवे. बघा, सायंकाळचा टाइम झालेला आहे. निसर्ग एकदम सुंदर दिसत आहे. खाली एक तलाव आहे. या तलावाच्या साईडला आमची शेती आहे. मी तुम्हाला आमची शेती दाखवली. आता या डोंगरावर आलेलो आहे आणि डोंगरावरून खाली कसा निसर्ग दिसतो हे तुम्हाला दाखवत आहे.
निसर्ग हिरवागार नाही तरीसुद्धा या निसर्गामध्ये आल्यानंतर खूप छान वाटते. बघा, समोर सह्याद्री पठार आहे आणि सूर्यास्त होत आहे. थोड्या वेळात सूर्य मावळेन. सुंदर असा नजारा दिसत आहे. आज मी तुम्हाला आमची शेती दाखवली, शेतामध्ये लावलेला मक्का, भाज्या आणि छोटीशी कलिंगडची शेती देखील दाखवली आणि ह्या डोंगरावरती येऊन डोंगर भाग दाखवला आणि डोंगरावर असलेले गवत दाखवले. गवत कापून एकत्रित करून कसे ठेवलेले आहे हे देखील दाखवले. इथला निसर्ग दाखवला. हे सर्व तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून सांगा. असेच नवनवीन मराठी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन मराठी व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव.